म्हणजे आयुष्यातला हे टर्निंग पॉईंट आहे माझा, म्हणजे इथनं जर असं लाईफ चेंज होतं सगळ्यांना. तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, आजचा ब्लॉग आहे भावानो डायरेक्ट चार वाजेपासून स्टार्ट करले. कारण काय झाले, आज मी आज मी म्हणजे आहे ना, आम्ही सगळेजण आहे की नाही, मित्र मी आम्ही आहे की नाही कोल्हापूरला चाललोय सगळेजण. आता का चाललोय ते तुम्हाला हळू कळेलच आज काय आहे ते सगळं. म्हणजे आहे की नाही आजचा व्हिडिओ आहे की नाही भावानो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी होणार आहे. मी तुम्हाला काल सांगितलेलो आणि तुम्हाला कळणार आहे की मी का आज कोल्हापूर चाललोय. म्हणजे आयुष्यातला असा माझा टर्निंग पॉईंट आहे, लय म्हणजे लय मोठा पॉईंट आहे. तर त्यासाठी की नाही फक्त व्हिडिओ शेवटून बघा. चला सगळेजण आम्ही टूरवर चाललोय, फोर व्हीलर जायचा प्लॅन होता पण जरा प्रॉब्लेममुळे आम्ही सगळेजण टू व्हीलर चाललोय. तर चला मी आणि सोन्या अनिकेत आणि पप्पे पुढे आहेत आणि अजून मागणे चौघ पाच जण येणार आहेत. तर चला. तर विषय काय माहिती काय, आता आलोय आम्ही कोल्हापूरमध्ये आणि विषय काय झालाय, बदाम शेक प्यायला लागलो इथं. मग तो पण अनेक जण ते येतात. कोल्हापूरच्या इथं पूल आहे ह्यो, ह्याला काय तर म्हणतात रे, बदाम शेक घ्यायला लागलोय, हे घेच. तर विषय काय माहिती थांबलोय आता इथं. तर विषय काय झाला माहिती काय, थांबलोय इथं शिरोली पुलापाशी आम्ही सगळेजण. इथनं आता परत जायचं. तर चा- तर विषय काय झाला माहिती काय, अजून चालू आहे, अजून आहे की नाही हे चालू आहे कामकाज चालू आहे, म्हणजे डेकोरेशन काम चालू आहे, अजून व्हायचं आहे. पोरं तात्काळ आल्या तिथं. <laughs> पॅटर्न एक गेम समजून हे गेम संपला पबजीची. पोरं तात्काळ आल्यात, लवकर चालू करा जरा. तोडला तोडला चांगलं केलं, तोडला सगळं. तर विषय काय माहिती काय, पॅटर्न इथं काम चालू केले शूटचं. पॅटी ए इथं माझं रिसेप्शन आहे आणि हं? म्हणून कुठे नेत नाही तुम्हाला, बाटलीचा खेळ करायला तिथं.
तर विषयाला आवरून रेडी झालं सगळेजण आणि मिरजेतनं आल्यात सगळे आपली. आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला चालू होईल. T T T T T T T T बोललो, फोनवर बोललेलं. इथं चाललंय काय, तुम्ही करलाय काय, माझं रिसेप्शन आहे आज, असं करलाय दाखवलं बघ.
पॅटी काय बोलणार काय? फोटोग्राफर पॅटी आणि मी व्हिडिओग्राफर झालोय आणि आज सक्सेसफुली भावांनो सगळं झालेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता त्याचा आज रिसेप्शन आहे.
तर ही हर्षीची सगळी मित्र बघा आलात रिसेप्शनला हर्षाच्या. हा
कुठे या नाही माझं.
येतील त्यांना या म्हणलो, मगाशी फोन आला विट्टीला पण. तर मित्रांनो बघू शकता इथं कपल.
आता तुम्ही नाव घ्या. हा, घ्या घ्या, तुम्ही ओमचं नाव घ्या. घ्या लवकर. हा, घ्या. आम्ही घेतलं, आता तुम्ही घ्या. हे घे रे, तुम्ही घ्या घ्या. आता ओमचं नाव घ्या. ओमचं नाव घ्या. हा, थांबा, हा, घ्या. हा, घ्या लवकर, ओमचं नाव घ्या. हे ब्लॉग मध्ये येणार आहे उद्याच्या, हसू नका, घ्या लवकर.
हा हा या. हा. केलं केलं हो, चालू केलं नाही, थांबा हो, चालू केलं नाही.
तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे काय? झाल्यात आपला आज रिसेप्शन आणि घरला आलोय आम्ही आता सगळेजण मित्र तीन सगळे. तर एक नंबर कार्यक्रम झालाय, मस्त केलतीत. म्हणजे काय झाले, आम्ही म्हणजे लग्न आता झालेच, माझा काही विषय नाही. मग ते रिसेप्शन ठेवलेलं तिकडं म्हणजे कोल्हापूरमध्ये, म्हणून आम्ही काल गेलतो. तुम्हाला मी मगाशच्या ह्याच्यावर सांगितलं की दिवस आपला म्हणजे हो भारी असणार आहे, क्वालिटी विषय होणार आहे. म्हणजे आयुष्यातला ह्यो टर्निंग पॉईंट आहे माझा. म्हणजे इथनं जर असं लाईफ चेंज होतं सगळ्यांचे लग्न झाले की. मग तोच आज दिवस होता, मला आवडलं सगळं डेकोरेशन ते सगळं छान केलं. म्हणजे एक्सपेक्टेशन माझी नव्हती की एवढं भारी होईल, तेवढं त्यांनी भारी केलं होतं कोल्हापूरकरांनी, मस्त केलं होतं. आणि कोल्हापूरकर मी कायम कोल्हापूर म्हटलं की मी कायम एक्सायटेडच असतोय, म्हणजे काही विषयच नाही. आणि आता काही लोकांना काय असं की आधी कोल्हापूरला का जायचं, तर माझं शूट असं सोडा, म्हणजे मी जास्त असं जात नव्हतो, शूट असायचं आणि ते पण कधी कधी असायचं, कारण मी जास्त फोकस दोन्हीवर पण केले कोल्हापूरमध्ये, शूटवर पण आणि तिथं पण. मग ते मी काय कोणाला जास्त हे केलं नाही. आज मी व्लॉग टाकालो ह्यो म्हणजे माझ्या रिसेप्शनचा. तर आहे की नाही डेकोरेशन ते तुम्हाला कसं वाटलं हे मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता जाता आपल्या आयडीला की नाही सबस्क्राईब तेवढं करा. असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील, माझे जर व्लॉग तुम्हाला आवडत असतील. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.